नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्व शेतकरी मित्रांचे आपल्या या चॅनलवरती स्वागत आहे शेतकरी मित्रांनो आपण रोजच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना कापास बा कापूस बाजार भाव असेल कांदा बाजार भाव असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो तर शेतकरी मित्र मित्रांनो तत्पुरी जर आपण नवीन असाल तर आपले चॅनल नावशे सबस्क्राईब करून घ्या शेतकरी बांधवांना आज आपण आहोत वाळूज या गावामध्ये आणि या ठिकाणी आपल्यासोबत व्यापारी आहेत आणि काही शेतकरी वर्ग आहेत तर यांच्याशी संवाद साधून आज आपण जाणून घेऊया की कापसाला कशा पद्धतीने भाव मिळत आहे आणि एकंदरीत कापसाची आवक काय आहे तर आपलं नाव काय आहे माझं नाव राजेंद्र एकनाथ साबळे बरं आपलं गाव कोणतं आहे शिवराई शिवराई गाव आहे आपलं आपण किती वर्षापासून कापूस खरेदी करतो आम्ही सात वर्षापासून करतो बरं सात वर्षापासून या वर्षीचा अनुभव तुमचा काय आहे कापूस खरेदी बद्दलचा खरेदी या वर्षीचा फार वाईट अनुभव आहे बरं शेतकऱ्यांना आणि मालाची क्वालिटी पण पाहिजे तशी पाहिजे तशी नाहीये तर काय भाव देताय तुम्ही शेतकऱ्यांना कापूस आम्ही साधारण सदुसष्ट साडुसष्ट रुपयापर्यंत भाव देतोय समजा सहा हजार आठशे सहा हजार नऊशे पर्यंत तुम्ही भाव आठशे पर्यंत आठशे पर्यंत देशी आहे आपल्याला आठ हजार शंभर काहीतरी के भाव केलेला आहे तर त्या भावामध्ये तुम्ही कापूस का बरं खरेदी खरेदी मॉइश्चर नाही जास्त येत आहे ना मॉइश्चर जास्त येत आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्ही तो भाव देत नाही तर आता समजा सहा हजार सातशे पर्यंत तुम्ही शेतकऱ्यांना भाव देत आहे बरं आवक कशी आहे शेतकरी कापूस घालतायत का सध्या फार कमी फार कमी बरं कारण उत्पन्नच नाही ना, आ, ना, ना।, गए। ना।, गए। गए। ना ते उत्पन्नच नाही तर भाव वाढतील का कापसाचे मग आता आता बोलतोय की सीसीआय चालू झाल्यावर वाढायलाच पाहिजे सीसीआय चालू नंतर वाढायला पाहिजे आणि तुम्ही शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगाल कापूस त्यांनी विकायला पाहिजे का स्टोर करून ठेवायला पाहिजे आजच्या नाही आता शेतकऱ्याला ते कसं सांगणार हा नाही पण मग एकंदरीत समजा भाव वाढत तुम्हाला जर माहिती असेल ना भाव वाढत माहिती कोणलाच नसत नाही बरं मला मार्केटच्या हिशोबा घरात जर आता हवाला कापूस जर ठेवला अजून खराब होण्याची शेतकऱ्याच्यातून नुकसान होईल त्या पद्धतीने नुकसान आहे तसं आणून जर घातला तर त्या पद्धती शेतकरी चांगल्या फायद्यात राहील सपोज नाही ना कसं शक्य आहे या भावात शेतकऱ्याला बी परवडत नाही शेतकऱ्याला ना, परवडत नाही आणि व्यापारी परेशान होतो आहे व्यापारी परेशान होत तुमचं नाव काय कल्याण कल्याणबाबराव जाधव कोणतं तुमचं शिवराय शिवराय बरं काय एकंदरीत तुम्ही काय लावलं ते शेतामध्ये त्यानंतर कपाशी कपाशी लावली किती क्षेत्र लावलं आहे दोन एक एक दोन एकर किती खर्च आला साधारण खर्च तर भरपूर आला त्याला बर आता निघाल की तेवढं उत्पन्न शक्यच नाही नाही निघणार नाही शक्य नुकसान आहे पावसामुळे पावसा अभावी नंतर परत काय झालं पहिले चांगलं देशा पाऊस पडल्यावर मग सगळं खराब झालेले गेल्या वर्षी जे बारा एक एका एक एक एकर मध्ये बारा एक क्विंटल येत होता ते यंदा पाच एकर बी पाच क्विंटल बी येत नाही मग आता कापसाची घट कमी का झालेली आहे तर मग आपल्याला कापसाला भाव वाढून भेटायला पाहिजे होता की नाही भेटायला पाहिजे होता मोठा निर्णय घ्यायला पाहिजे होता निर्णय खूप घ्यायला पाहिजे होता पण घेतले नाही घेतले गेले आता आपल्याला दिवाळीच्या अगोदर सरकार म्हणाल होतं की मी तुमची दिवाळी गोड करीन केले का सरकारने कुठे केली दिवाळी होऊन गेली मी सहा सर्व चालू आहे कोणाच्या खात्यावर टाकले झूक नाही तुमचं नाव काय विजयाण्णा गवळी तुमचं कोणतं आहे शिवरायचं काय शेता कापायशीच झालं तुम्ही कापायशी कसं येईन उत्पादन बरं आहे का उत्पादन बरं कसं झालं नाही नुकसान नुकसानच आहे नुकसानकारक असं ते लक्ष्मण सापडं शिवरायची शिवरायची बरं तुमचं इथेच परिस्थिती तीस परिस्थिती तर शेतकरी मित्रांनो आज आपण वाळूजमध्ये होतो आणि वाळूजमधून ही होते आजच्या कापसाची जी भाव आहे तो आजचा हा भाव होता सहा हजार आठशे पर्यंत या ठिकाणी व्यापारी घेत आहेत व्यापारी हे कुठल्याही पद्धतीने शेतकरीचं नुकसान करत नाहीये मी इथून मागं ऐकलं की व्यापारी शेतकऱ्यांचं नुकसान करतात असं भरपूर ऐकायला भेटतं पण व्यापारी असं काही करत नाहीये जसं कापूस आहे तुम्ही कापसाची क्वालिटी बघा हा कापूस आहे याच्यामध्ये एकदम मॉइश्चर म्हणजे त्यामुळे वल्ला वल्ल्या स्वरूपच आहे याच्या जर चांगली क्वालिटी असेल तर ते सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना चांगला भाव द्यायला तयार आहेत पण कापूसच येत नाही त्या पद्धतीनं तर व्यापारी तरी काय करणार आहे नक्कीच मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाची रोज रोज माहिती देत असतो आपल्या व्हिडिओसाठी नवीन जर असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद